नमस्कार, मी अरुण राठोड. SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. कारच्या धडकेने भीषण अपघात, दोन ठार, एक गंभीर जखमी. आन्वा रोडवर भीषण अपघात, भरधाव कारने तिघांना 100 फूट फरफटत नेऊन चिरडले. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील आन्वा रोडवरील वाडी बुद्रुक येथील गणपती मंदिराजवळच्या घरासमोर बसलेल्या तिघांना भरधाव कारने चिरडल्याची घटना दिनांक 22 ऑगस्ट गुरुवार रोजी सकाळी 8 वाजता घडली. या अपघातात दोन जण ठार तर एक गंभीर जखमी अवस्थेत आहे. याबाबत विशेष माहिती अशी की, सदरील कार क्रमांक MH 40 CX 1350 असे असून आन्वा मार्गे भोकरदनकडे भरधाव वेगात जात असताना घरासमोरील रोडवर बसलेल्या तिघांना 100 फूट फरफटत नेले. यात शंकर चोरमारे यांचा जागीच मृत्यू झाला तर ज्ञानेश्वर शिंदे यांना गंभीर जखमी अवस्थेत छत्रपती संभाजीनगर येथे नेत असताना रस्त्यातच त्यांची प्राणज्योत मालवली. तिसरा जखमी लक्ष्मण चव्हाण यास भोकरदन ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून तेही गंभीर जखमी असल्याने पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे हलविण्यात आले आहे. सदरील गाडी ही जळगावकडून लातूरकडे दोन जणांना घेऊन मधल्या मार्गे जात असल्याची माहिती मिळाली असून गाडी अपघात स्थळावरच थांबविण्यात आली असून कार चालकाचे नाव जयकुमार शरद देश भरतार असे असून त्यास पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. या अपघाताबाबत भोकरदन पोलीस पुढील तपास करत आहेत. Bureau report, SEVA SANGRAM TV news, Bhokardan.